दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज माझं बाळ हे 4 महिन्याचं आहे. काल आम्हाला इमर्जन्सीसाठी लवकर डॉक्टरकडे जावं लागलं, तरी आमची गाडी फसल्यामुळं आम्हाला जाता नाही आलं. इतकी दुरवस्था झालेली या रस्त्यांची. मग अक्षरशः चालतासुद्धा येत नाही, तिथं डोळापर्यंत आम्हाला चालावं लागतं.
आणि त्यांच्या मनामध्ये थोडी जरी लाज असेल, थोडी जरी त्यांना शरम वाटत असेल, तरीसुद्धा या धोंगडे नगर परिसरातील त्यांनी मूलभूत सुविधांकडे लक्ष द्यावं. नाही तुम्हाला लक्ष देता आलं तर तुमचे तोंड घेऊन मतं मागण्यासाठी परत इथे येऊ नका, नाही तर ह्याच चिखलामध्ये तुम्हाला आम्ही सर्वजण लोळवू.
Nashik शहरातील पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या पांडवलेणीच्या पायथ्याशी वसलेली व निसर्गरम्य वातावरणात लाभलेली Dhongade Nagar, Ranwara, Manan Mahira row house, Manodatt row house, Manodatt Datta apartment आणि सेंट थॉमस स्कूलचा परिसर आजही रस्त्यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. Nashik महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिक वर्षानुवर्षे चिखल, खड्डे, धुळीचे प्रदूषण आणि गैरसोयींचा सामना करताय. या भागात नवरात्र, गणपती किंवा दिवाळीचा उत्सव होत नाही, पण सध्या इथे भरलेला आहे एक अनोखा फेस्टिवल, चिखलांचा आणि रस्त्याविनाचा फेस्टिवल मेळावा. या मेळाव्याचे आयोजन नागरिकांनी स्वतःहून केले असून यामध्ये महानगरपालिका प्रशासन व लोकप्रतिनिधींना खास आमंत्रण देण्यात आलंय, कारण रस्त्याची वाट बघत बघत आता वाट चिखलात हरवली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी फक्त आश्वासनं दिली, पण काम मात्र काहीच केलं नाही. आता मात्र आम्हाला रस्ते हवे आहेत, शब्द नाहीत. या संपूर्ण भागात नाशिककरांनी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. यांचा स्पष्ट संदेश आहे की या निवडणुकीत रस्ता नसेल तर मतही नसेल. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
प्रभाग क्रमांक 31मधील पाथर्डी फाटा, धोंगडे नगर आणि रानवारा हॉटेल आहे इथं. तर आपण बघू शकतोय रस्त्यांची दुरावस्था. तर सामान्य नागरिक रोजची त्यांचं म्हणजे रोजचं उठणं, जाणं, बसणं कशी दुरावस्था आहे. आपण एवढे सगळे जे स्थानिक नागरिक आहे त्यांना आपण त्यांच्याशी आपण संवाद करूया. तर बघूया आपण. <clears throat> ताई, कसा कसा त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला म्हणजे इथनं चालायला मुश्किल आहे आणि आम्ही इथल्या या भागातले रहिवासी आहोत. 3 वर्षापासून आम्ही दरवर्षी पावसाळ्यात इथे हाल काढतोय. प्रशासनाचं अजूनही आमच्याकडे लक्ष गेलेलं नाही आहे. तर आम्हाला आता कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला इथे रस्ते बांधून द्या. आणि माझ्यासारख्या अजून या भगिनी आहेत, यांचे पण प्रॉब्लेम ऐका तुम्ही, किंवा तुम्हाला त्यातलं सिरियसनेस समजेल. हां.
कसा कसा त्रास होतोय ताई तुम्हाला?
नमस्कार. सगळ्यात पहिले तर आम्ही इथं जेव्हा राहायला आलो तेव्हापासून तर आजपर्यंत ही अवस्था अशीच्या अशीच आहे. आम्हाला सकाळी 6 वाजताच ड्युटीवर जायला लागतं. त्यात आमच्यासोबत आमचे 2 लहान मुलंही असतात, त्यांनाही ह्या चिखलातून चालता येत नाही. अगदी गुडघ्या इतक्या चिखलातून आम्हाला दररोज ये जा करावी लागते. अशी ही आमची अवस्था आहे आणि प्रशासनाने याची दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर रस्ते आणि स्ट्रीट लॅम्पची सोय करून द्यावी.
लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिका यांना तुम्ही टॅक्स भरताय, हे सर्व गोष्टी भरून सुद्धा तुमचे हे एवढे हाल आहेत, तर मग येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही कोणत्या पक्षाला आणि कोणत्या याला मतदान करणार आहे, याच्यावर तुमचं मत काय आहे?
आम्हाला सगळ्यात पहिले तर ज्या बेसिक गरजा आहेत आमच्या त्याच पूर्ण होत नाही, त्या पूर्ण करणाऱ्या सरकारला आम्ही मतदान करणार.
Okay okay. पण
आज माझं बाळ हे 4 महिन्याचं आहे. काल आम्हाला एमर्जन्सीसाठी लवकर डॉक्टरकडे जावं लागलं, तरी आमची गाडी फसल्यामुळं आम्हाला जाता नाही आलं. इतकी दुरवस्था झालेली या रस्त्यांची. मग अक्षरशः चालतासुद्धा येत नाही, तिथं डोळापर्यंत आम्हाला चालावं लागतं. ओला उबेरसुद्धा घेत नाही आमच्या राईड, का तिथला रस्ता खराब आहे, आम्ही येऊ शकत नाही. एक्स्ट्रा पैसे जरी दिले तरी ते येत नाही. इतकी दुरवस्था झालेली आहे या रस्त्यांची.
मागील काही वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतो. प्रशासनाला सर्व प्रकारचे कर असतील, सर्व प्रकारचे टॅक्स असतील, हे सर्व आम्ही वेळच्या वेळी इथे भरतो. आणि हे निर्लज्ज प्रशासन जे आहे हे फक्त आणि फक्त तिथे खुर्चीवर बसून त्यांच्या खुर्च्या गरम करून आणि निर्लज्जासारखे तिथे आम्ही फोन केल्यानंतर आज येतो उद्या येतो अशा आम्हाला वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तरं देऊन आमच्या इथे ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत ह्या आम्हाला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी त्या सुविधा न पुरवता हे निर्लज्ज प्रशासन फक्त आणि फक्त आमच्या सर्वसामान्य नागरिकाकडून आमच्याकडून पैशाची लूट करतं आहे. आमचं असं यावरती ठाम मत आहे की हे प्रशासन जे आहे हे डाकू, चोर आणि त्यापेक्षाही अधिक तुम्हाला काही घाणेरडं काही त्याला म्हणता आलं अशा स्वरूपाचं हे प्रशासन आहे. आणि ह्या निर्ढावलेल्या प्रशासनाला कधीतरी आमच्या या लहान लहान मुलांच्या शाळेतून जाताना त्यांच्या चिखलामध्ये पडल्यानंतर एखाद्या वृद्ध महिलेला, एखाद्या वृद्ध नागरिकाला त्यांच्या सोयीसुविधा न मिळाल्याने कधीतरी जाग येईल का, असा आमच्या या नागरिकांचा सवाल आहे. आणि त्यांच्या मनामध्ये थोडी जरी लाज असेल, थोडी जरी त्यांना शरम वाटत असेल तरीसुद्धा या धोंगडे नगर परिसरातील त्यांनी मूलभूत सुविधांकडे लक्ष द्यावं. नाही तुम्हाला लक्ष देता आलं तर तुमचे तोंड घेऊन मतं मागण्यासाठी परत इथे येऊ नका, नाही तर ह्याच चिखलामध्ये तुम्हाला आम्ही सर्वजण लोळवू, असं आमच्या या नागरिकांकडून मी तुम्हाला सांगू इच्छितो.
मी रोज शाळेत जाताना सायकलवरून दोनदा पडलो होतो. मला शाळेला जायला पण उशीर होतो आणि रोज पडल्यावर मला घरी जाऊन दुसरे कपडे घालून शाळेत जावं लागतं आणि शाळेवर पण शिक्षा करता, म्हणून हा रोड नीट करून द्या.
ओके, प्रशासनाला काय संदेश देशील?
हा रोड लवकरात लवकर नीट करून द्या.
आम्हाला इथं आमचे पाय भरता, इथे स्कूटी फसता, इथं गाड्या फसतात, तर तुमच्याकडून मदत करून द्या. हे बघा, माझे पाय किती भरले. अजून मदत थोडीशी महापालिकाकडून थोडी करून द्या थोडी.
महानगरपालिकेकडनं ओके ओके, बघू शकतोय महानगरपालिकेला अक्षरशः म्हणजे किळसवाणी प्रतिक्रिया दिली आहे त्या बाळाने अक्षरशः. तर त्याची खरंच लाज लज्जा असेल महानगरपालिकेला किंवा बांधकाम विभाग, आरोग्य विभागाला काही असेल तर हे बघा, डबक्याचं पाणीसुद्धा आहे. तर बघा कसे नागरिक राहत आहे आणि हा भाग आपला Nashik सिटीमधला आहे, काही ग्रामीण भागातला नाही आहे. स्मार्ट सिटी म्हणताय आपण, खरंच ही स्मार्ट सिटी आहे का हेच पाहणं गरजेचं आहे. आता शासनाला एवढीच विनंती आहे, तर दक्ष न्यूजच्या चॅनलमार्फत तर हा रस्ता आणि हे पाण्याचं <coughs> प्रॉब्लेम कधीपर्यंत सॉल्व्ह होईल हेच पाहणं गरजेचं आहे. आपण बघू शकतोय, तर आपण एक इथं नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तसं कसं कसं त्रास होतो तुम्हाला?
साहेब, आता ही जी परिस्थिती ही गेल्या 3 वर्षापासून आम्ही फेस करतोय. आज आम्ही 40-40 50-50 लाखाचे घरं घेतले. आज आम्ही कसे एक एक रुपये साचवून घरं घेतले असेल किंवा आमचे काय हप्ते भरतोय आमच्या आम्हाला माहिती आहे. ती हॅरेसमेंट तर आम्ही पर्सनली प्रत्येकजण झेलतोय, बरोबर. पण आज जे हे रस्ते, या रस्त्यांकडे पाहून अक्षरशः असं वाटतं की आपण हे केलं कशाला, हे घरं घेतले कशाला. आज ही अशी परिस्थिती, जायला यायला रस्ते नाहीच आहे. आणि काही वेळेस लहान पोरं तर पडलेच असतील, आम्ही मोठे माणसंसुद्धा गाडी घेऊन जाऊ शकत नाही, अशी भीषण परिस्थिती आज इथं. आणि आता असं झालं आहे की नेमकं घरं सोडून जावं आणि जावं तर जावं कुठं. आम्ही ही आशा बाळगून आहे की नगरपालिका आज ना उद्या आम्हाला हे रस्ते बनवून देईल, पण आज ना उद्या या करता करता आज 3 वर्ष होऊन गेले. आणि आज असं वाटतंय की अजूनही 2-3 वर्ष काही इथं कोणी लक्ष घालणार नाही. लक्ष तर घालायला पाहिजे. आता इलेक्शनला मतदान मागायला तर सगळे येणारच आहे. आणि मी तर म्हणतो खरंच त्यांची लायकी पण नाही, त्यांनी येऊ पण नाही इथं आमच्याकडं मतदान मागायला. कारण त्यांना जर आम्ही 2-3 वर्षापासून जर आमचे हाल दिसतंय तर त्यांनी वैयक्तिक जरी महानगरपालिकेला त्यांच्या जरी लेवलला जरी त्यांनी सांगितलं तर निदान कच्चे रस्ते म्हणा, काहीतरी मुरुम बिरुम टाकून का होईना आमच्या आज त्यांनी दिवस पास करून दिले असते. पण इथं तशी परिस्थितीच नाही आहे. रस्ते पास म्हणजे करणारही नाही ते, कारण 2-3 वर्षात दिसतंय आम्हाला इथं फक्त पावसाळी बेडक्यासारखी गंमत आहे. म्हणजे जेव्हा इलेक्शन लागणार, जेव्हा यांना मतदान पाहिजे तेव्हा हे हात जोडायला येतील, पण जेव्हा खरंच आम्हाला या माणसांची गरज आहे, या राजकारणी लोकांची गरज आहे, हे आमच्याकडे ढुकूनही पाहत नाही.
आणि ज्यावेळेस हे मतदान मागायला येतील त्या दिवशी मी वैयक्तिक तर ढुकून बघणारच नाही यांच्याकडं. पण आम्ही जेवढे रहिवासी आहे, मी सगळ्यांना एकच मागणी करेल की तुम्ही बहिष्कार टाका आणि मतदानच करू नका. तेव्हा यांना कळल की नाही बुवा. आणि असंही नाही की इथं 2-4 घरं आहे, आज इथं 100, 200, 500 घरं आहे. आज एवढ्या लोकांना त्रास होतोय की हा त्रास जेव्हा या लोकांच्या वैयक्तिक मोठ्या घरातल्या लोकांना होईल, या नेते मंडळींना होईल, तेव्हा यांना कळल की खरंच हा त्रास काय राहतो. म्हणजे त्यांच्या घरातलं एखादा माणूस जेव्हा धडपडल पडल, जेव्हा दवाखान्यात जाईल, जेव्हा त्यांना 2 पैसे भरावे लागतील खिशातून परिस्थिती नसताना, त्यावेळेस त्यांना कळेल की काय हाल राहता म्हणून. कारण अवघड परिस्थिती आहे साहेब. म्हणजे ही जर परिस्थिती अशी राहिली तर उद्या एखादा मरून पडेल इथं, आणि रात्री रात्रीचे लाईटं नाही आहे इथं आणि साफसूफ निघत राहत आहे. इतकी घाणेरडी अवस्था आहे इथं की आम्हीच आम्हाला एकमेकांना मदत करून आम्ही कसे करतोय आमच्या आम्हाला माहिती आहे. आणि जर समजा बाहेरून ॲम्ब्युलन्ससुद्धा येऊ शकत नाही इथं, ॲम्ब्युलन्स येऊस तर एखादा माणूस, मी तर म्हणतो ना हार्ट अटॅकवाला मरून जाईल इथं, इतके घाणेरडी प्रकार आहे. तर आमची खरंच शासनाला, महानगरपालिकेला सगळ्यांनाच विनंती, साकडं आहे आमचं की लवकरात लवकर आमच्याकडं लक्ष द्या आणि हे रस्त्यांचे कामं एवढे महिना 15 दिवसात केले तर आम्ही खरंच उपकार मानू त्यांचे. याच्यापेक्षा वेगळं काही बोलता नाही येणार साहेब.
आपण बघू शकतोय नागरिकांचे किती म्हणजे तिखट प्रतिक्रिया असत आहे. या कुंभ याच्यासारख्या झोपलेल्या शासनाला कधी जाग येईल आणि हे कामं कधी मार्गी लागतील, आता हेच बघणं महत्त्वाचं आहे. दक्ष न्यूज, विजय बागुल, Nashik.